येवला येथील सामाजिक कार्यकर्ते स्टार टू महाराष्ट्र न्यूजचे सं, संपादक संचालक तसेच यादगार सोशल फाउंडेशनचे उत्साहात साजरा करण्यात आला गोरगरिबांना फळ वाटप करून तसेच जनावरांना चारा वाटप करण्यात आला रेस्ट हाऊस येथे वाढदिवसानिमित्त सामाजिक क्षेत्रातील समाजसेवक पत्रकार क्षेत्रातील बांधव महसूल व पोलीस प्रशासनातील अधिकारी त्याचप्रमाणे समाज बांधवांनी मित्रपरिवार यांनी शुभेच्छांचा वर्षाव करून चिंतन केले यावेळी उपस्थित व पत्रकार बांधवांनी आपल्या मनोगतामध्ये केलेल्या कामाचे कौतुक करून येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत वार्ड नंबर दोन व तीनमध्ये मध्ये निवडून येण्यासाठी शुभेच्छा दिल्या यावेळी उपस्थित मान्यवरांकडून शाल व श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन श्री शाकीरभाई भाई यांचा सन्मान करण्यात आला त्याचप्रमाणे रिपब्लिकन पक्षाचे महेंद्र पगारे यांनी देखील मुक्तीभूमी येथे सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी शाल श्रीफळ देऊन सत्कार केला तसेच ऑल इंडिया पँथर ग्रुपतर्फे शाल श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला सायंकाळी घासी ग्रुप येवला यांच्याकडून श्री शेख यांचा सन्मान करून वाढदिवस साजरा करण्यात आला देवीखुंड येथे बॅनर डीजे लावून मोठी आतिषबाजी करण्यात आली समीर अन्सारी यांच्याकडून नियोजन करण्यात आले यावेळी पोलीस प्रशासन व महसूल प्रशासन व विविध समाजाच्या मान्यवरांकडून सत्कार करण्यात आला दिवसभर महाराष्ट्रातील विविध ठिकाणाहून शाखिर शेख यांचे अभिष्टचिंतन करण्यात आले समाजसेवक व पत्रकार शाकीर शेख यांच्या अभिष्टचिंतनातून राजकीय पेरणीत झाली असे म्हणावे लागेल यावेळी रेस्ट हाऊस येथे माजी नगराध्यक्ष हुसेनबाई शेख ज्येष्ठ प्रतिष्ठित व्यापारी हाजी आलमगिरी शेठ हाजीसाहेब एजाज शेख अजर शेक सलीम भाई, सामाजिक कार्यकर्ते दादाबाई फिटर यांच्यासह व्हाईस ऑफ मीडिया पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी जिल्हाध्यक्ष उपस्थित होते पण तुमच्या मी तुमच्या सर्वांच्या वतीने आमच्या कुटुंबियांच्या वतीने शाकीला सर्वप्रथम त्याच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो खर तर पत्रकारिता एकाच विषय आल्या बरस मला प्रदर्शन नगरपालिका लढत मग लागण्याचा आम्ही पाहू नाही नाही तस काही कसं म्हणाले नाहीये पण ते होते काही जबाबदारी घेऊ शकली नाही तर आम्ही सभा लोक इथे आम्ही जबाबदारी घेतो लग्न पुढच्या बर्डे पर्यंत आम्ही दावायचो शंभर टक्के दोनच गोष्टी अशा असतात लोक त्या दिवशी चांगलं वाटलंच नाही तर कोणीतरी गेल्या

सब्जी पटाख एकदम सुख आज घर पर क्या आज मेरे को इतनी खुशी हुई है मेरा तनवीर भाई आंसारी मेरे को आज पहली बार इतनी खुशी हुई क्या इतना जोर में जो बर्थडे बनाया मेरे भाई ने समीर आंसारी ने तो मेरे को ये बात की बहुत बड़ी खुशी हो गई मेरे को ऐसा लगा कि मैं अभी नगर सेवक बन गया दो नंबर वालों का आगा। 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 तो आप लोगों की मेरे साथ दुआ रहे बाकी ताकत लगाने वाले मेरे साथ और भी जाने मेरे को मदद करने वाले अल्लाह की मदद और दूसरे समीर भाई हमारे जितने भी है हाँ हमारे घासी परिवार के भी बिचारे अपने लोगो हैं जो मेरा हर टाइम साथ देते हैं हमारे साढ़े तीन सौ हमारे मतदान हमारे घर की थे तो इसकी वजह से हमारे को वो लोगों के पास जाके लपड़ा ना रहेगा हमारे घर के लोगों थोड़े हमारे सम्बल के हिसाब से मैं अगर कर सहयोग बन सकता हां वैसे से, से बढ़कर कुछ भी नहीं जैसा हर टाइम मेरे को अपने पत्रकार में हर पत्रकार ने को माफ करता है ऐसा कुछ नहीं अभी का मौका ऐसा है तभी कुछ जा, या बोले ना आज तक है तभी कुछ होगा झगड़े वो तो मेरे को सब पे फोन मारते ताकि